Audio Jungle.
परिसर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये गाडी चोरट्यांचा कहर. दर आठवड्याला गाडी जाते चोरीला, कधी हिरो कधी फॅशन तर कधी डिस्कव्हर. मालेगाव प्रति. मालेगाव शहरात गेल्या अनेक दिवसांपासून गाडी चोरट्यांनी धुमाकूळ माजवला आहे. रोज मालेगाव शहरात कोणत्या ना कोणत्या परिसरातून टू व्हीलर गाडी चोरीच्या घटना समोर येतच असतात. पण सध्या टू व्हीलर गाडी चोरट्यांनी आपला मोर्चा मार्केटमध्ये वळवला असल्याचे निदर्शनास येत आहे. शुक्रवारी मार्केट कमिटीत बैल, म्हशी, बकरी आठवडे बाजार असला की तालुक्यातून शेतकरी, व्यापारी, गृहस्थी या बाजारपेठेत येत असतात. आणि प्रत्येक शुक्रवारी कोणती ना कोणती गाडी मार्केटमधून चोरीला जाते. विशेष बाब म्हणजे संपूर्ण कृषी उत्पन्न बाजारपेठ सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या देखरेख खाली असताना देखील चोरट्यांना पकडायला पोलीस प्रशासनाला यश येत नाही ही मोठी आश्चर्याची गोष्ट आहे. म्हणून चोरट्यांनी पोलीस प्रशासनापुढे त्यांना पकडायचे एक आव्हान ठेवले आहे असेच म्हणावे लागेल. कारण गेल्या महिन्यात मालेगाव तालुक्यातील निमगाव येथील शेतकरी वैभव हिरे नामक याची टू व्हीलर गाडी मार्केट परिसरातून बँकेच्या समोरून चोरी गेली आणि आज महाकाली मंदिराच्या परिसरामधून टिप्पे येथील शेतकऱ्याची गाडी चोरीला गेली आहे. यानिमित्ताने चोरट्यांनी पोलिसांपुढे एक आव्हान उभे केले आहे. आता मात्र या चोरट्यांना पकडण्यामध्ये पोलीस प्रशासनाला कितपत यश येते याकडे जनसामान्यांचे लक्ष लागून आहे.
तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून दररोज नवीन चालू आणि ताज्या घडामोडी सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील.